ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील अगदी भातसा धरणाच्या कुशीत वसलेलं एक गाव sajivali त्याचं नाव. आता मित्रांनो, sajivali हे नाव कसं पडलं असावं? साज म्हणजे उत्तम पोशाख, नीटनेटका पोशाख करणारी लोकं आणि जीवली म्हणजे जीवाला जीव देणारी माणसं या sajivali गावामध्ये आढळतात. म्हणून कदाचित या गावाला, या नावाला sajivali नाव पडलं असावं. तर मित्रांनो, या sajivali गावाला बोडव्याच्या रूपाने अगदी प्राचीन परंपरा लाभलेली आहे. अगदी रात्रभर देवदेवतांचे मुखवटे घालून ही सोंगे नाचवली जातात. त्याला ग्रामीण भाषेत सोंग असे म्हटले जाते. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त G T info channel.
मार गिरकी, मार गिरकी. हॅलो, फिरव ना पब्लिक, साईडने जा ना फिरवीत, इकडे साईडने जा ना. उड्या मारतो त्याला कोणी घाबरत पण नाही. उड्या मारतो त्याला कोणी घाबरत पण नाही. येलकोट येलकोट.
नीट नाच ना, हा ना माग.
नमस्कार, आज आपण भातसा धरणाचा प्रकल्प आहे या ठिकाणी आज आपण या ठिकाणी उभं आहोत आणि या ठिकाणी असलेलं सुंदर असं sajivali गाव आणि या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे बोडवा म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमधली एक अशी एक परंपरा त्या ठिकाणी पूर्ण देवीदेवतांचे अवतार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर आपण त्या कार्याबद्दल किंवा त्या बोड्याच्या कार्यक्रमाबद्दल आपण या ठिकाणी ग्रामस्थांना विचारूया. आपल्यासोबत आहेत दौलत शेठ, हे आपल्याला या कार्यक्रमाबद्दल थोडीशी माहिती देत आहेत. आपण त्यांना स्टेट विचारूया. आपल्याला कार्याबद्दल काय माहिती?
नमस्कार. ही जी परंपरा आहे ही आमच्या वाडवडिलापासून तीच चालत आलेली परंपरा आहे. पण बा बा मागील जे काही वर्ष होती म्हणजे जवळजवळ पंधरा वीस वर्ष ही परंपरा आम्ही थोडीशी बंद केली होती काही कारणास्तव. परंतु अशी नवतरुण मंडळीच्या मनात आलं का बाबा आपण ही परंपरा जी जुनी परंपरा आहे जी आपल्या वाडवडिलांनी च- चालू केली ती आपण पुन्हा चालू करू. तर आम्ही दोन हजार बावीसपासून ही परंपरा जे आपण जे बोडवा म्हणतो ते म्हणजे रात्रभर जे आपण सोंगं काढून आहे सकाळी ते आपले देवीचं जे आहे महिषासूरमर्दिनी, ते महिषासुराला मारून आपली शेवटची लढाई करून ती मंदिरात जाते. तर ही परंपरा चालू करायची. मग ते बाकी आमच्या गावातले काही जुने आमची सोंगं होती आणि आमचे पोलीस पाटील, आम्ही सरळांब्याचे पोलीस पाटील किरण शेठ तुपे यांच्याकडे जी काही सोंगं सरळांब्या गावातली ती आम्ही आणून आणि हा उत्सव साजरा करायला सुरुवात केली.
एकंदरीत गावचे पूर्ण तरुण वर्ग, सर्व वृद्ध वर्गांची इच्छा असते का खऱ्या अर्थाने आपल्या गावाची पूजा झाली पाहिजे आणि आपले संरक्षणचं पूजन झालं पाहिजे, या अर्थी तुम्ही साजरा करतात. त्यानंतर आपण आपल्यासोबत आहेत सरलांबे गावचे पोलीस पाटील, या ठिकाणी सुद्धा हे उपस्थित झालेले आहेत. त्यांना सुद्धा आपण विचारू का की sajivali जो बोडवा आहे, sajivali जी परंपरा आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एक चांगली परंपरा आहे आमच्या गावामध्ये, म्हणजे शेजारी, आमच्या शेजारीच हे गाव आहे sajivali आणि आमच्या गावामध्ये साळांब्याला रंगपंचमीला हा उत्सव होत असतो. आता तर दौलत शेटनी सांगितले की आपले जे वाडवडील आहेत त्यांनी जी संस्कृती टिकवली ती संस्कृती आपण टिकवलीच पाहिजे. कारण आपण बघतोय की न नवनवीन काही गोष्टी घडतात, तर त्या नवनवीन गोष्टी बदलतात, परंतु जे आपल्या वाडवडिलांनी जी टिकवून ठेवलेली वास्तू आहे किंवा ज्या काय गोष्टी आहेत त्या पूर्ववत झाल्या पाहिजेत. म्हणून हा जो उत्सव आहे बोडा उत्सव, तो बोडा उत्सव हा कंपल्सरी झालाच पाहिजे. कारण काय होतंय की आपण काय करतोय की जुन्या जे परंपरा आहे तिला आपण विसरतो आणि आता आपण बघतोय की एकविसाव्या शतकाकडे आपण वाटचाल करत आहोत, बरोबर. पण आपण सोशल मीडियाच्या ह्याच्यात जर बघितलं आपण की आपण त्या सोशल मीडियावर ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टीला कुठेतरी थोडीशी आपण विरंगती देऊन आपल्या जी पूर्वज जी मंडळी आहे, म्हणजे आपले आजोबा असतील, आपले वाडवडील असतील, त्यांनी ह्या गोष्टी आपल्याला काहीतरी आपल्याला आपल्या नवीन पिढीला काहीतरी एक तो त्यांची म्हणजे चांगला काहीतरी उपक्रम राबवला पाहिजे आणि तो टिकवून ठेवला पाहिजे. ह्या हेतूने हा जो उपक्रम उपक्रम आहे हा चांगला आहे. हा आपल्या सरलांबे गावामध्ये पण हा रंगपंचमी दिवशी चांगला हा उत्सव आपण साजरा केला जातो. आणि बंद पडलेली जी परंपरा होती साजिवलीमध्ये आणि त्यांनी पुन्हा ती पूर्ववत केली, त्याबद्दल मी साजिवलीकरांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. कारण अशा ज्या गोष्टी आहेत ह्या टिकल्या पाहिजेत, कारण आपल्या पुढच्या पिढीला याचा याचा जो इफेक्ट आहे तो चांगल्या प्रकारे पडला पाहिजे आणि आपली पुढची पिढी या संस्कृतीला संस्कृती जतन केली पाहिजे. या हेतूने हा जो उपक्रम आहे हा चालू ठेवला पाहिजे असं मला वाटतंय.
धन्यवाद पोलीस पाटील, खूप सुंदर अशी माहिती दिली. त्यानंतर आपल्यासमोर आहेत Kavi Ganesh Tupe. त्यांनासुद्धा मी एक तरुण नात्याने त्यांचे विचार या ठिकाणी मांडण्याचा एक प्रयत्न करतो किंवा त्यांना सांगतो, एक इच्छा आहे त्यांनी आपण सुद्धा मत मांडावं.
खरं तर sajivali हा गाव अगदी गावाला साजेरे असं आणि जीवाला जीव देणारी माणसं या sajivali गावामध्ये आहेत. खरं तर शहापूर तालुक्याची जी तहान भागवणारी भातसा नदी आहे, या भातसा नदीचा उगमच या sajivali गावामधून झाला. आणि खरं तर म्हटलं प्राचीन अशी परंपरा या sajivali गावाला लाभलेली आहे. अगदी पहिले सॉन्ग म्हटलं म्हणजे भालदार चोर.